जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. प्रयागराज येथील महाकुंभ जलकशाची महाआरती नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदान येथे 1001 दांपत्यांच्या हस्ते संपन्न झाली. या भव्य दिव्य सोहळ्याला माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी आमदार शिरीष चौधरी, युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे, अनुलोम महाराष्ट्र राज्य प्रमुख स्वानंद जी ओक, भागवत कथाकार अविनाश जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावर भागवताचार्य रवींद्र पाठक महाराज, गणेश जोशी महाराज, चंद्रकांत रोडे महाराज, दशरथ महाराज, गुमानसिंग महाराज, जाने महाराज, दवे महाराज, गिरीश महाराज, संतोष महाराज, कौशल्य माताजी, रेवता महाराज, माधव शामसुंदर महाराज, ईश्वर महाराज, योगिता दीदी, देवेंद्र पांढरकर यांच्यासह साधुसंत महंतांची उपस्थिती होती. या भव्यदिव्य सोहळ्यात पुणे येथील ढोल पथकाने उपस्थित त्यांचे लक्ष वेधले होते. प्रयागराज येथील त्रिवेणी संगम येथे स्नान करण्याचा ज्या भाविकांना योग आला नाही, अशा सर्व भाविकांसाठी शिरीष चौधरी मित्रपरिवार, डॉक्टर विक्रांत मोरे मित्रपरिवार यांच्या माध्यमातून जलतीर्थ वितरणाचं आयोजन देखील करण्यात आला आहे. नंदुरबार शहरातील 1 लाखाहून अधिक भाविकांना या पवित्र गंगाजलचा वाटप सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हर हर महादेव. नुकताच प्रयागराज येथे महाकुंभ पार पडला. आपल्या संस्कृती, सभ्यतेचे आणि परंपरेचे हे सर्वोच्च एकत्रीकरण होते. देशातील 65 कोटी हिंदू एका ठिकाणी येतात आणि त्रिवेणी संगमावर स्नान करतात, हे जगाला कोड्यात टाकणारे आहे. अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात अनुलोम तसेच नंदनगरीतील अन्य समविचारी संस्था व संघटना, आमदार डॉक्टर विजयराव गावित, शिरीष चौधरी, रवींद्र चौधरी, विक्रांत मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाकुंभमधून त्रिवेणी संगमाचे तीर्थ कलशात भरून आणले, सोबत तापी आणि नर्मदेचे जलसुद्धा आणले आणि ज्यांना महाकुंभात जाता आले नाही त्यांच्यासाठी जलपूजनाची संधी नंदुरबारमध्ये उपलब्ध करून दिली. त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पवित्र पंचनद्याचे जल आपल्याला राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामाजिक समरसतेचा संदेश देतात. रूढ अर्थाने तीर्थकलश पूजन हा धार्मिक कार्यक्रम असला तरी सुद्धा यातला खरा भाव हा सामाजिक आहे, समरसतेचा आहे. या नंदुरबार महाकुंभ तीर्थ कलश पूजन सोहळ्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि अनुलोम संस्थेला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.